वसई विरारमध्ये कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे यावरून गाडीवरून आपण फेरफटका मारतोय. सध्या मी उभा आहे माणिकपूर रोडला. माणिकपूर रोडला जो सिग्नल आहे त्या सिग्नलवर आमची गाडी आहे. जर बघितलं तर सगळ्याच ठिकाणचे दृश्य आम्ही दाखवू शकत नाही. जर तुम्ही इकडे पाहिलं दीनदयाल नगर मस्जिदचा परिसर आहे, त्या परिसरात कशा प्रकारे पाणी भरलं आपण बघू शकता. आणि हे पाणी थेट दिवाणमान असेल पूर्णपणे भरलेलं आहे. तर ह्या इकडे तुम्ही बघितलं तर माणिकपूरला जे गाव आहे, माणिकपूर गाव जे म्हणजे जी जुनी आपली बँक होती युनियन बँक, त्या गल्लीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. आता आपली गाडी आम्ही पुढे जातोय, माणिकपूर नाक्यावरून आम्ही निघालो आहोत. जर आपण हे पाहिलं पटेल डेअरीचा रोड म्हणजे पोस्ट ऑफिसचा रोड कशा प्रकारे पाणी आहे आणि दोन्ही बाजूंनी हे पाणी साठलेलं आहे. या पाण्यातून आम्ही मार्ग बघून जर पाहिलं तर गाडीचे पूर्णपणे चाकं लोकांच्या दुकानात पाणी शिरलेलं आहे. ही जर पाहिलं तर सर्व दुकानं सध्या पाण्याखाली आहेत, काही दुकानं ओपन आहेत तर काही अनेक सोसायट्यांमध्ये पाणी आहेत. हे वसईचं वेस्ट पोस्ट ऑफिस एरिया आहे, त्या ठिकाणी असं मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही जी बाजू उतरती आहे त्या उतरत्या बाजूवर मोठ्या प्रमाणावर पाणी आहे आणि अनेक गाड्यांमध्ये पाणी गेलेलं आहे. ही बँक आहे शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक, या बँकेत देखील पाणी गेलं. आपण जर पाहिलं तर या बँकेत मोठ्या प्रमाणावर पाणी आहे आणि हे सुझुकीचं शोरूम येथे आतापर्यंत पाणी गेलेलं नाही आणि या पाण्यामध्ये लोक अक्षरशः पिकनिक सारखं फिरावं असं फिरतायत. जर आपण पाहिलं तर हा आता आम्ही आलेलो आहोत जुनं प्रिया म्हणजे मधुरम हॉटेल जवळ, म्हणजे ही जुनी ICICI bank होती या इथे आणि या साईडला बसीन कॅथलिक बँक. तर दोन्ही ठिकाणी जर पाहिलं तर पाहू शकतो की हे बसीन कॅथलिक बँकचेच एरिया आम्ही तुम्हाला दाखवतोय. हा जो एरिया आहे बसीन कॅथलिक बँक तो एरिया, इकडची गाडी पूर्णपणे डुबलेली आहे. बसीन कॅथलिक बँकेचा एरिया हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. आता आपण आलो आहोत, आपली गाडी आली आहे मधुरम हॉटेल जवळ. हे मधुरम हॉटेलच्या मध्ये देखील पाणी गेलेलं. आपण जर पाहिलं तर हॉटेलचे वेटर्स आहेत बाहेर बिचारे उभे आहेत. मोठ्या प्रमाणावर पाणी साठलंय, अनेक दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे. इकडे थोडंसं पुढे आल्यानंतर थोडं पाण्यात थोडं कमी आहे आणि जर पाहिलं तर अनेक ठिकाणी आता आपण दत्तात्रय शॉपिंग सेंटरचा परिसर आम्ही तुम्हाला दाखवतोय. दत्तात्रय शॉपिंग सेंटर म्हणजे पार्वती थिएटर, हा पार्वती थिएटरचा परिसर आहे. या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साठलंय, पाणीच पाणी चहूकडे अशी अवस्था झालेली आहे. हा जो परिसर आहे हा पार्वती थिएटरचा परिसर. जर आपण पाहिला पार्वती थिएटरचा परिसर आपण पाहिला तर हा पूर्णपणे जलमय झालेला आहे. आणि हा दत्तात्रय शॉपिंग सेंटरची गल्ली बाजूची, तिथे सध्या पाणी दिसत नाही, परंतु पुढे पाणी असावं असाच मार्गक्रमण करत करत आपण येत पुढे आलो तर हे दत्तात्रय शॉपिंग सेंटर आणि त्याच्यासमोर हे पाणी भरलेलं आहे. या ठिकाणी पाणी थोडंसं कमी आहे, परंतु अनेक दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे. आता आपण स्कायवॉकच्या दिशेने जातोय आणि स्कायवॉकचा परिसर हा जर पाहिलं तर हा इथे देखील पाणी आहे. म्हणजे झाडांचे जे चौथरे आहेत ते देखील दिसत नाहीयेत. मोठ्या प्रमाणावर पाणी या ठिकाणी साचले. 200 मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त 24 तासात झालाय. आणि जर तुम्ही स्टेशन साईडला जर आलात तर स्टेशनला इथे आता आपण स्कायवॉककडून युटर्न मारलाय आणि आनंदनगरमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. अनेक गाड्या ह्या रॉंग साईडने अशा प्रकारे येतात. आता आनंदनगरमध्ये जाण्याचा प्रयत्न करू, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ. आता हे आपण जर पाहिलं महांबरे सिलेक्शनमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाणी गेलेलं आहे आणि या गाड्या देखील जर पाहिल्या तिथे पाणी आहे. आनंदनगरमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. केटी विजन थिएटरच्या रोडकडे आपण आपली गाडी आता टर्न मारत आहोत. ही जर आणि पाहिलं हे केटी विजन थिएटरचा रोड आहे, इकडे आपण टर्न मारलाय. जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत आपण प्रयत्न करू पाणी दाखवण्याचा. हे जर पाहिलं तर लोक अक्षरशः पाणी पाऊस थांबण्याची वाट बघतात. हा केटी विजन थिएटरचा रोड आहे. अनेक लोक जे आहेत की पावसातून घरी जाण्याची परततायत. आता आपण केटी विजनचा रोड हा इथे आलेला आहे. इथे देखील मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. जे दुकानांचे शटर खाली आहेत, आपण जर पाहिलं तर अनेक दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे. लोक अक्षरशः इथे रस्त्यावर फिरतायत छत्री घेऊन. आणि आता आपण आलो आहोत केटी विजन थिएटर जवळ. अक्षरशः केटी विजन थिएटरच्या समोर आम्ही उभा आहोत. आणि जर पाहिलं तर हे अप टू आनंदनगरमध्ये आपली आता आम्ही एंट्री मारलेली आहे. हे जर पाहिलं तर जगदंबा म्हणजे जे पांचालनगरचा फेमस पाणीपुरीवाला, पांचालनगरची अवस्था जर पाहिली तर कसाच पाणी पाणी आहे. हे आनंदनगरची अशी अवस्था आहे. म्हणजे वसई पश्चिमेकडे असा कुठला परिसर नाही की त्या परिसरात पाणी साठलं असेल. असंच मार्गक्रमण करत करत आपण पुढे जातोय. हीच आनंदनगरची दोन्ही गल्ली आहेत. या दोन्ही गल्ल्यांमध्ये अशा प्रकारे पाणी साठलंय. आता आपण आनंदनगरचा म्हणजे जो वसईचा महाराजाचा गणपती बसतो त्या दिशेने आपण जातोय. जर बघा लोक दुकानातून कशा प्रकारे पाणी काढण्याचा प्रयत्न करतायत. लोकांचे हाल बेहाल झालेले आहेत. दरवर्षी महापालिका सांगत असते की आम्ही अशी नालेसफाई केली, तशी केली, करोडो रुपये नालेसफाईच्या मागे खर्च होतात आणि हेच ते करोडो रुपये अशा प्रकारे पाण्यामध्ये जातात. प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, नालेसफाई करायची तरी कशाला? कारण नालेसफाई करून सुद्धा देखील अशा प्रकारे पाणी जाणार असेल तर मग ती नालेसफाई न केलेली बरी. आता आपण आलो आहोत धुरी टॉवर जवळ. तिथे अक्षरशः खूप सारं पाणी आहे आणि आता पुढे जाणं आम्हाला थोडीशी रिस्क वाटते, तरी आम्ही जेवढा आमचा कॅमेरा झूम होईल. आता जर पाहिलं तर तिकडे लोक दहीहंडी खेळतात. जर बघितलं पाण्यात झूम करून मी सांगू शकतो, पाण्यामध्ये दहीहंडी खेळण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. आणि पूर्णपणे म्हणजे आता मी धुरी टॉवरच्या समोर उभा आहे आणि लांब पाहिलं तर पूर्ण आनंदनगर हे जलमय झालेलं आहे. पुढे गाडी जाणं शक्य नाही, गाडी जाईल पण रिस्क आहे, गाडी पुन्हा मागे येईल की नाही.
आता आहे दिवाणमान परिसरामध्ये, ही काय आहे हवेली आणि हवेलीपासून जर आपण हा रोड पाहिला तर एक दीनदयाल नगरपर्यंत हा रोड बंद आहे. आणि बच्चे कंपनी बघितलं तर आज सुट्टी शाळेला दिली, त्यामुळे त्यांनी कशी कागदाची होडी बनवलेली आहे आणि हे बच्चे कंपनी या पाण्यामध्ये ही होडी टाकतायत, म्हणजे गमतीशीर प्रसंग आहे हा. पण त्यांची बुडाली आहे बोट. तर इकडे जर पाहिलं तर आपण तर डीजी नगरच्या दिशेने आपण जाणार आहोत. आणि या हवेलीकडून आपण निघालो आणि डीजी नगरमध्ये देखील जवळपास कमरे इतकं पाणी आहे. परंतु ह्या 12 डीजी नगरच्या 8 ते 10 बिल्डिंग या रिडेव्हलप झाल्यामुळे तिथे सहसा असा नागरिकांना फटका नाही. हे आपण आता कालीमाता मंदिर जवळ आलेलो आहे. हा परिसर देखील पूर्णपणे पाण्याखाली आहे. आणि आता हे जे आहे आपण कालीमाता मंदिराच्या पुढचं सर्कल आहे, त्या सर्कलला आपण आलो. आणि हा जर रोड जर पाहिला तर हा सेंट फ्रान्सिस शाळेकडे जाणारा रोड तो देखील पूर्णपणे जलमय झालेला आहे. तर आता आपण पुढे डीजी नगरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहोत. डीजी नगरच्या रोडची काय अवस्था आहे ती देखील आपल्याला पाहावी लागेल. आणि हा जो राजहंस बिल्डिंग, या बिल्डिंगमध्ये पाणी जाण्याच्या तयारीमध्ये आहे. हा पूर्णपणे परिसर जर पाहिला तर पाण्यापणे बुडालेला आहे. डीजी नगर परिसरातल्या जवळपास अनेक बिल्डिंग या रिडेव्हलप झाल्यामुळे तिथे जास्त फटका पडलेला नाहीये. परंतु या बिल्डिंगमध्ये डीजी नगरच्या या 12 बिल्डिंग आहेत, इथे जवळपास कमरे इतकं पाणी पाहायला मिळतंय. त्या पाण्यातून आपण वाट काढत चाललेलो आहोत. थोडंसं अंतर राहिलं आणि आम्ही तुम्हाला डीजी नगरची अवस्था दाखवणार आहोत. आणि सध्या आपण आलेलो आहोत डीजी नगरच्या नाक्यावर. हा डीजी नगरचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये कमरे इतकं पाणी सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. लोकांचे हाल बेहाल झालेले आहेत आणि हाच तो डीजी नगर परिसर आम्ही तुम्हाला दाखवतोय. भर पावसामध्ये आम्ही वसई विरारच्या प्रेक्षकांसाठी गाडीने प्रवास करून दाखवतोय की तो डीजी नगर आहे. दरवर्षी डीजी नगरमध्ये अक्षरशः फूड पॅकेट वाटावे लागत होते, परंतु सध्या डीजी नगरला कोणच राहत नाही, त्यामुळे सध्या ही अवस्था आहे. हा तो डीजी नगरचा परिसर, म्हणजे डीजी नगर पासून जर आपण पाहिलं तर थेट दिवाणमान तलाव ते तिथपर्यंत पाणी आहे. लोकांच्या कमरे इतकं पाणी पाहायला मिळते. आणि पोलिसांची गाडी जर पाहिली तर पोलीस पण सकाळपासून काय नागरिकांना चालू आहे. पोलिसांनी आवाहन देखील केलेलं आहे की बाहेर पडा.